नमस्कार मित्रांनो, विवाहित महिलेसोबत लग्न, शारीरिक संबंध आणि धोका, संजय शिरसाट यांच्या लेकावर गंभीर आरोप. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्याचे सध्याचे सामाजिक न्यायमंत्री व छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर एका विवाहित महिलेकडून खळबळजनक आरोप करण्यात आला आहे. या विवाहित महिलेने वकील चंद्रकांत ठोंबरे यांच्या मार्फत कायदेशीर नोटीस बजावली आहे. या नोटीसमध्ये सिद्धांत यांनी माझी फसवणूक केली असून त्यांच्या विरोधात मानसिक आणि शारीरिक छळ, फसवणूक, धमकी, हुंडा प्रकरणी असे गुन्हे करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. मग मुद्दा असा आहे की विवाहित महिलेने दिलेल्या नोटीसमध्ये काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सिद्धांत शिरसाट यांची ओळख 2018 मध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून झाली. त्यानंतर आमच्यात रिलेशनशिपला सुरुवात झाली. त्या दरम्यानच्या काळात आमचे चेंबूर येथील एका फ्लॅटवर प्रत्यक्ष भेटीगाठी झाल्या. तसेच सिद्धार्थने माझ्यासोबत शारीरिक संबंध देखील ठेवले. सिद्धांत शिरसाट यांनी मला आत्महत्येची धमकी देऊन ब्लॅकमेल देखील केलं. धमक्या देऊन माझ्यावर लग्नासाठी दबाव टाकण्यात आला. सिद्धांतच्या भावनिक आश्वासनावर विश्वास ठेवून मी लग्न करण्याचा निर्णय घेतला, असा आरोप विवाहित महिलेकडून करण्यात आला. मग लग्नानंतर सिद्धांतच्या वागण्यात बदल, महिलांचा तोही आरोप, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सिद्धांत आणि माझे लग्न 14 जानेवारी 2022 रोजी बुद्ध पद्धतीने झाले असून त्याचे पुरावे देखील माझ्याकडे असल्याचं विवाहित महिलेने या नोटीसमध्ये स्पष्ट केलं आहे. दरम्यान लग्न नाही तर सिद्धांत यांच्या सोबतच्या संबंधातून मला गर्भधारण देखील झाली होती, मात्र त्यांनी जबरदस्तीने गर्भपात करून घेतला असं विवाहित महिलेने म्हटलं आहे. पोलिसांकडे तक्रार केलीस तर मी आत्महत्या करीन, तुझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून टाकील, याकडेही आपण थोडं लक्ष टाकूया. सिद्धांतशी लग्न झाल्यानंतर त्याचा स्वभावात बदल झाला. त्यांनी मला छत्रपती संभाजीनगर इथे घरी नेण्यास नकार दिले आणि चेंबूरमधील घरी राहण्यास भाग पाडले. यापूर्वीचे विवाहिक संबंध आणि इतर महिलांसोबत असलेले संबंध उघडकीस आल्यावर त्यांनी धमक्या देण्यास सुरुवात केली. पोलिसांकडे तक्रार केलीस तर मी आत्महत्या करीन आणि तुझे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून टाकेल अशी धमकी देखील संजय शिरसाट यांच्या मुलाने दिल्याचे महिलांनी म्हटले आहे. संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्या विरोधात महिलेने 20 डिसेंबर 2024 रोजी तक्रार दाखल केली होती. मात्र त्यांचे वडील राजकीय नेते असल्याने पोलिसांवर दबाव टाकण्यात आला, त्यामुळे कारवाई झाली नाही असा आरोपही कायदेशीर नोटीसमध्ये करण्यात आला. 7 दिवसाच्या आत महिलेला नांदवण्यासाठी घेऊन जावे, अन्यथा अत्याचार प्रतिबंधक कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा आणि फसवणूक यासारख्या विविध कलमानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं वकील चंद्रकांत ठोंबरेंच्या कायदेशीर नोटीसमध्ये नमूद करण्यात आलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले की मंत्र्यांच्या मुलाविरोधात गुन्हा दाखल होऊन देखील दखल घेण्यात आली नाही. पोलिसांवर दबाव टाकण्यात आला. वैयक्तिक जीवनात कोणी असं जगावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मात्र किमान नात्यात तरी फसवणूक केली जाऊ नये. महिलांची फसवणूक झाली असेल तर निश्चित त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मंत्रिपदाचा गैरफायदा घेतला जात असेल तर अतिशय गंभीर बाब आहे. मग यानंतर सुषमा अंधारे यांच्याकडून संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी, याकडेही थोडं आपण लक्ष देऊया. सुषमा अंधारे म्हणाले की हे फारच गंभीर आहे. सत्ताधाऱ्यांच्या महाराष्ट्रातील लेकीबाळांवर हात टाकण्याचा प्रयत्न करत असतील तर अत्यंत गंभीर बाब आहेत. मला एक गोष्ट आठवते की संजय राठोड यांच्यावर गंभीर आरोप झाले तेव्हा राजीनामा मागण्यात भाजप आघाडीवर होती. भाजपच्या मंत्रिमंडळात आता संजय शिरसाट आहेत. शिरसाट सत्ता आणि संपत्तीच्या जोरावर हे प्रकरण दाबून पाहतात. आता अशा संजय शिरसाटांना मंत्रिमंडळात ठेवायचं का हे देवेंद्र फडणवीसनी ठरावं. शिरसाटांचा राजीनामा का घेतला जात नाही? त्यांना पाय उतर करणार आहात की नाहीत? आम्ही राजीनाम्याची मागणी करतोय आणि त्यासाठी रस्त्यावर उतरणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.